जय हिंद. आज एक तारीख, काल जे झाले तुम्हाला माहीत असेल, एकतीस तारखेला, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, लोकशाहीची आत्मा जी आहे ती घायाळ झाली असं वाटतं ह्या देशामध्ये. कारण काल या देशानं दिल्ली या ठिकाणी एस एस सीच्या आंदोलनामध्ये आलेले जे विद्यार्थी होते, एस एस सी परीक्षेच्या विरुद्ध जे आंदोलन चालू आहे त्यामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा शिक्षक आणि विद्यार्थी, विद्यार्थ्यांच्या समोर शिक्षकांना पकडून नेताना, गाडीमध्ये डांबताना आणि तिथं असलेल्या आंदोलकांवरती लाठीचार्ज होताना पाहिलं. हे देशामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. यामध्ये तुम्हाला माहिती आहे, दिल्लीमध्ये जो लाठीचार्ज झाला, परीक्षा रद्द आणि तांत्रिक बिघाडांच्या विरोधात देशभरातील हजारो विद्यार्थी आणि शिक्षक दिल्ली चलो असा नारा देऊन आंदोलनामध्ये सहभागी झाले दिल्ली या ठिकाणी. त्यामध्ये जंतर मंतर आणि सी जी ओ कॉम्प्लेक्स या परिसरामध्ये विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी झाली. विद्यार्थ्यांची न्याय हवा, एस एस सी सुधारलं पाहिजे अशा घोषणाबाजी करत होते. शांततेत बसलेल्या विद्यालय विद्यार्थ्यांच्या आंदोलनकर्त्यांना हटवण्यासाठी पोलिसांनी जोरदार लाठीचार्ज केला. यामध्ये अनेक विद्यार्थी जखमी झाले, काही शिक्षकांनाही धक्काबुक्की झाली. त्यामध्ये सोशल मीडियावरती विद्यार्थ्यांच्या डोळ्यातले अश्रू, त्यांची फाटलेली पुस्तके, रक्तबंबाळ झालेले कपडे याचे व्हिडिओ व्हायरल झालेले आपण पाहत आहोत. यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला काही शिक्षक आहेत, ज्यामध्ये नीतू मॅडम असतील, संजीव सर असतील, अभिनव सर असतील, यांना सुद्धा पकडून जेलमध्ये टाकताना आपण पाहिले, गाड्यामध्ये डांबताना. ज्या देशामध्ये गुरुची अशी अवस्था आहे तर त्या देशामध्ये खरंच आपण जगामध्ये विश्वगुरु म्हणण्याच्या योग्य आहेत का, असा प्रश्न आपल्याला समोर नेहमीच उभा राहतोय आणि नक्कीच उभा राहतोय. पुढचा मार्ग जर विचार विचार केला तर विद्यार्थी एकत्र येऊन आंदोलन करत आहेत. यामध्ये सोशल मीडियावरती आपला आवाज पोहोचवत आहेत आणि एस एस सी सुधारलं नाही तर विद्यार्थी गप्प बसणार नाहीत अशी त्यांनी घोषणा देत आहेत. एस एस सी परीक्षा म्हणजे काय नेमकं तर बघा, एस एस सी हा स्टाफ सिलेक्शन कमिशन जे आहे ही केंद्र सरकारच्या नोकऱ्यांसाठी लाखो विद्यार्थ्यांची सर्वात मोठी आशा आहे. जुलै चोवीस ते ऑगस्ट दोन हजार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान परीक्षा झाली, पण विद्यार्थ्यांना अपेक्षित न्याय मिळाला नाही. यामध्ये जर पाहिलं तर आंदोलन हे नेमकं उभं का राहिलं, तर आंदोलनाच्या काही आंदोलनामध्ये सुरुवात होण्याचा विषय असा आहे की शेवटच्या क्षणी परीक्षा रद्द झाल्या. विद्यार्थ्यांचे सेंटर जर पाहिलं तर दिल्लीमधल्या विद्यार्थ्यांचे सेंटर आले जम्मू काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरच्या विद्यार्थ्यांचं सेंटर सेंटर आले अदर स्टेटमध्ये, तरी विद्यार्थी तिथं प्रवास करून पोहोचलेत. पोहोचल्यानंतर जर विचार केला तर तिथं गेल्यास त्यांना कळाले की तिथं ते पोहोचल्यास त्यांच्या परीक्षा रद्द झाल्यात. शेकडो किलोमीटरचा त्यांनी प्रवास करून विद्यार्थी केंद्रावर पोहोचले होते, पण परीक्षा झालीच नाही. दुसरी गोष्ट, ज्यांची परीक्षा झाली त्यांना तांत्रिक बिघाड भरपूर पाहायला मिळाले. त्यामध्ये सर्व्हर जे आहे ते क्रॅश झालं, यामध्ये संगणक बंद होते, काहींचं माऊस काम करत नव्हतं, अयोग्य अशा पायाभूत सुविधा नव्हत्या, तिथं बाथरूम नव्हते, वॉशरूम नव्हते, टॉयलेट नव्हते, कसल्या सुविधा नाहीत, पाणी नाही, त्यामध्ये टॉयलेट नाहीत, सभोवताली डीजेचे आवाज. परीक्षेच्या तीनशे मीटर पाचशे मीटरच्या रेंजमध्ये तुम्हाला माहिती आहे परीक्षेच्या दिवशी कोणतेही डीजे वगैरे कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी नसते. तर अशा ठिकाणी डीजेचे आवाज येत आहेत, विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक देत आहेत. सुरक्षा रक्षक जे आहेत आणि बाउन्सर्स विद्यार्थ्यांनी हाक यांनी विद्यार्थ्यांना हाकलले. दिल्लीमध्ये आंदोलनांवरती विद्यार्थ्यांवरती लाठीचार्ज झालाय. त्यानंतर बघा, आंदोलनाचं चित्र जर विचार केला तर चलो दिल्लीचा नारा जो देऊन आंदोलन करण्यासाठी हजारो विद्यार्थी आणि शिक्षक जंतर मंतरवरती आलेत. शिक्षकामध्ये नीतू मॅडमचा विशेष उल्लेख याच्यासाठी होत झा होत आहे की त्या सुरुवातीपासून या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्यानंतर बघा, आता जर बघितलं आपण तर विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट एक जाणवते ती म्हणजे की हे जे आंदोलन आहे हे देशामध्ये एकमेव असं आंदोलन नाही. देशामध्ये शेतकऱ्यांवरती, शेतकऱ्यांना त्यांचे हक्क मिळण्यासाठी, त्यांना त्यांचा एम एस पी मिळवण्यासाठी आंदोलन करावं लागते. विद्यार्थ्यांना परीक्षा देऊन परीक्षा फीस भरून परीक्षा योग्य होईल का नाही हे माहिती नसते. विद्यार्थी त्यांचे आयुष्यामधले जे सर्वात महत्त्वाचे वर्ष आहेत ते वर्ष इथं देतात, परीक्षेसाठी देतात. त्यांच्या आईवडिलांचे स्वप्न आहेत, या सगळ्यांना दावावर लावून ते विद्यार्थी अभ्यास करते, वर्षानुवर्षाचा अभ्यास करतात, श्रम करतात आणि ते जर शेवटी वाया जात असतील, कर्ज घेऊन प्रवास करतात, परीक्षेची फीस भरतात, परीक्षेचा अभ्यास करतात, क्लासेसची फीस लावतात आणि हे सगळं करून पण त्यांना काय मिळतंय शेवटी, तर ती निराशाच, त्यांचं स्वप्न मोडतंय. आता न्याय हवा हा विद्यार्थ्यांचा आवाज आहे. ह्या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता इथं बसलेले प्रत्येक जण, ह्याच्यापैकी कोणीच आमदार, खासदार किंवा मोठ्या एखाद्या नेत्याचं पोरगं नाही किंवा नसेल पण, हे सगळे गरीब सामान्य जनतेचे, सामान्य भारतीयांचे लोक आहेत. हे तेच लोक आहेत ज्यांनी या देशाच्या सरकारला निवडून दिले. आणि मग सरकारला जर यांनी निवडून दिले तर सरकार एक साधी परीक्षा घेऊ शकत नाही का? इथल्या नेत्यांनी त्यांच्या सगळ्या त्यांच्या सोयी सुखसुविधांसाठी, त्यांच्या सोयीसाठी या यंत्रणेचा पाहिजे तसा वापर ते करतात. जर त्या सगळ्या यंत्रणा राबवू शकत नसतील तर या सरकार खरंच सरकार चालवण्याच्या योग्यतेचं आहे का? देशाचं भविष्य जर आज असं रस्त्यावरती आंदोलन करत असेल, ते पण परीक्षेमध्ये, त्यांच्या मागण्या काय आहेत बघा ना, की सगळ्या ज्या जी कंपनी आहे याच्यामध्ये एड्युक्युटी नावाची एक कंपनी आहे, तिला बंद करा म्हणतात ते. त्या परीक्षेच्या अंतर्गत एक्झाम नाही व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट जर बघितली तर जसं U P S C M P S सीचं जसं फिक्स कॅलेंडर असतंय त्या प्रकारचं ह्यांचं सुद्धा एक कॅलेंडर बनायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यानंतर रद्द झालेल्या ज्या परीक्षा आहेत या पुन्हा झाल्या पाहिजेत. बिघडलेली व्यवस्थापन यंत्रणा जी आहे ही बदलायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळायला नाही पाहिजे. त्यामध्ये परीक्षेचा स्तर जो आहे, प्रश्नपत्रिकेत चुका होऊ नयेत, नॉर्मलायझेशन जे आहे ते पारदर्शक व्हायला पाहिजे. त्याच्यानंतरची मागणी अशी आहे, लवकर आणि फास्टमध्ये त्यांची प्रोसिजर व्हायला पाहिजे. रिझल्टच्या नंतर वेटिंग लिस्ट असेल, वेटिंग लिस्ट द्यायला पाहिजेत. रिझल्टच्या नंतर जॉईनिंग डेट असेल तर त्या जॉईनिंग पण वेळेवरती व्हायला पाहिजे. परीक्षा केंद्र जवळ असायला पाहिजे. नाही तर परीक्षेचा फॉर्म भरता येते समजा दिल्लीमधून, त्याला सेंटर येते दुसऱ्या राज्यामध्ये, तर ते जाणं येणं तिथं राहणं ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त खर्चिक आहेत. प्रशिक्षित स्टाफ असायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर टेक्निकल प्रॉब्लेम जे आहेत, जसं की सर्व्हर डाऊन होत आहे, T C S server down होत आहे, सिस्टम हँग होतात, तुम्हाला जसं सांगितलं ते माऊस चालत नाही, असे बरेच हजारो यांच्यासमोर अनेक असे यांच्यासमोर प्रश्न येतात. तर हे प्रश्न त्यांच्यासमोर नाहीत यायला पाहिजे. इथं विषयामध्ये तुम्हाला दिसतंय की बघा टी सी एस हे जे नाव दिसतंय, we want T C S, तर ही परीक्षा जी आहे ही टी सी एसकडे द्यायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. पण गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की जर टी सी एसकडे परीक्षा दिली तर टी सी एस एका पेपरची जास्त फीस, एका विद्यार्थ्याची जास्त फीस चार्ज करते. म्हणून त्यांनी हे एड्युकेटी नावाची कंपनी आहे जी की टी सी एसपेक्षा कमी पैशामध्ये ते विद्यार्थ्यांना परीक्षा कंडक्ट करते, म्हणून त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिले. आणि हे गव्हर्नमेंट पैसे वाचवते कोणाचं नेमकं? परीक्षा फीस तर विद्यार्थीच भरतात. तर मग परीक्षा फीस जर विद्यार्थीच भरत असेल, विद्यार्थ्याचेच पैसे असेल, तर त्यांना चांगल्या फॅसिलिटी का देत नाही? गव्हर्नमेंटचा विचार केला, शासनाचा विचार केला तर त्यांच्या गाड्यांवरती, गाड्यांवरती भरलेल्या डिझेलवरती, गाड्यांच्या ताफ्यावरती हजारो कोटी रुपयाचा, त्यांच्या सुरक्षिततेवरती हजारो कोटी रुपये खर्च करतात. तर त्यांच्यावरचा जो हजारो कोटी रुपयाचा खर्च आहे त्याचा तर कधी हे प्रश्न, कधी हिशोब हे इथं बसलेले विद्यार्थी विचारत नाहीत. तर ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी तुम्हाला निवडून दिले त्यांच्याबद्दल थोडीशी तरी माणुसकी दाखवा. विद्यार्थ्यांचे असे हाल होत आहेत आणि जगाच्या इतिहासामध्ये तुम्हाला माहिती आहे, जिथं जिथं विद्यार्थी पेटून उठलाय त्या त्या देशामध्ये सत्तांतर झाले, सत्ता बदल झालाय. त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे की विद्यार्थ्यांसोबत खेळू नका, त्यांच्या भवितव्यासोबत खेळू नका. तुमच्यासारखे करोडपती श्रीमंत मायबाप असलेले हे विद्यार्थी नाहीत, हे गोरगरीब जनता आहे. गोरगरिबाचे लेकरं आहेत, त्यांच्या मायबापाचा, त्यांच्या भविष्याचा, त्यांच्या घरादाराचा, परिवाराचा, खानदानाचा काहीतरी भविष्यामध्ये चांगलं व्हावं या अपेक्षेनं अभ्यास करणारे, मेहनत करणारे लेकरं आहेत. त्यामुळं ह्यांच्या भविष्यासो भविष्यासोबत खेळू नका. नाहीतर जिथं जिथं विद्यार्थ्यांसोबत या गोष्टी झालेल्या आहेत, विद्यार्थी ज्या दिवशी पेटून उठलाय त्या दिवशी मोठ्या मोठ्या राजांना पण, सत्तांना पण पलटून टाकले. त्यामुळं माझी सरकारला एवढीच विनंती आहे की विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळू नका, त्यांच्यासोबत त्यांच्या घराची, त्यांच्या समाजाची आणि पूर्ण देशाची जिम्मेदारी त्यांच्या खांद्यावरती आहे. ते देशाचं भविष्य आहे. या गोष्टीची जाण ठेवा आणि S S C यावरती नक्कीच काहीतरी चांगला मार्ग काढेल आणि येणाऱ्या काळामध्ये अशा परीक्षामध्ये घोटाळे होणार नाहीत अशी काय अपेक्षा करतो. थांबूयात. जय हिंद.